श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती विसर्जन झालं की लगेचच पितृपक्षाला सुरुवात होते. यावर्षी 18 तारखेपासून पितृपंधरवाडा सुरू होत आहे आणि या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला काही नियम जे आहेत ते पाळायचे असतात. हे नियम जर आपण पाळले तर नक्कीच आपल्या घरातले पितृदोष जे आहेत ते कमी होतात. कारण आपल्या घरातले पितृदोष कमी करण्यासाठी हा पंधरवाडा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपले पितर जे असतात ते पृथ्वीवरती येतात. 15 दिवस जे आहे ते आपले पितर आपले पृथ्वीवरती असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला त्यांची सेवा या दिवसांमध्ये करायची असते. जास्तीत जास्त सेवा जर आपण त्यांची करत असाल तर नक्कीच ते आपल्यावर खुश होणार आणि आपले जे पितृदोष आहेत ते कमी होत जाणार. जेव्हा आपले पितर आपल्यावरती नाराज असतात, दुःखी असतात, त्यावेळी आपल्या घराला पितृदोष लागत असतात. आता पितृदोषाची मोठी लक्षणे काय आहेत? तर बघा, आपल्या घरामध्ये जर पितृदोष लागलेले असतील तर मोठ्या मुलांची लग्न जमत नाही. लग्न जमलीच, लग्न झालीच तर मुलांना संतती प्राप्ती जी आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येत नाही. कोणतंही काम आपण करायला गेलो की त्या कामामध्ये अडथळे येतात, आजारपण वाढतं. अशी अनेक कारणे आहेत किंवा अशी अनेक लक्षणे आहेत की जे पितृदोषामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये दिसून येतात. अशी लक्षणे जर तुमच्याही घरामध्ये दिसून येत असतील तर हा पितृपंधरवाडा खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उपायसुद्धा करायला हवेत आणि त्याचबरोबर काही नियमसुद्धा पाळायला हवेत. आता सर्वात प्रथम आजच्या व्हिडिओमध्ये तर आपण थोडेसे नियम बघणार आहोत. त्याचबरोबर एक दोन असे उपायसुद्धा सांगेल की जे उपाय जर तुम्ही 15 दिवस केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्या दोन गोष्टी मी सर्वात शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या जर तुम्ही अगदी छोटी छोटी दोन कामे आहेत ही जर तुम्ही पितृपंधरवाड्यामध्ये केले तर कोणत्याही प्रकारचे पितृदोष आपल्यावरती राहणार नाहीत. तर बघा, आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितृपक्षामध्ये काय काय नियम पाळायचे आहेत. तर बघा, पितृपक्षामध्ये नवीन कपड्यांची खरेदी करणं टाळलं जातं. आता आपल्या घरामध्ये जर एखाद्या मुलाचा किंवा मुलीचा, आपल्या छोट्या बाळाचा जर बर्थडे असेल तर अशा वेळी काय करावं, किंवा वाढदिवस असेल तर अशा वेळी आपण तो करावा की नाही करावा. तर बघा, वाढदिवस असेल तर तो तुम्ही करू शकता, पण खूप थाटामाटामध्ये करण्याची गरज नाही. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही त्याच्या वाढदिवसासाठी कपडे खरेदी करता तर ते शक्यतो पितृपक्षाच्या अगोदरच खरेदी करून ठेवा. कारण पितृपक्ष जो आहे किंवा पंधरवाडा जो आहे त्याच्यामध्ये थोडंसं दुःखी वातावरण असतं. आपले पितर जे आहेत त्यांच्या प्रती सहानुभूती व्यक्त करण्याचा तो पंधरवाडा असतो आणि अशा काळामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे नवीन कपडे खरेदी करू नये असं सांगितलं जातं. तर तुम्ही तसे तर घेऊ शकता कपडे, असं नाही की घेऊ शकत नाही, पण जर तुम्हाला शक्य असेल तर अनंत चतुर्दशीच्या अगोदरच तुम्ही कपडे घेतले किंवा पितृपक्ष लागण्याच्या अगोदरच कपडे घेतले तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये असं म्हटलं जातं की महिला आणि पुरुष दोघांनीही नखे काढू नये, त्याचबरोबर केस कापू नये. जर तुम्हाला शक्य असेल तर हे नियमसुद्धा आपण पाळायला हवेत. नखे काढणं आणि केस कापणं हे 15 दिवसांसाठी आपण वर्ज्य करायला हवं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर या कालावधीमध्ये तुमच्या घरामध्ये कोणतेही मोठे फंक्शन जे आहेत किंवा मोठे कार्यक्रम जे आहेत ते ठेवू नका. म्हणजे खूप मोठे, तसं तर पितृपक्षामध्ये लग्न वगैरे या गोष्टी तर होतच नाही, पण असे काही कार्य असतील जसं की वास्तुशांती असेल तर हे शुभकार्यसुद्धा या कालावधीमध्ये केले जात नाही. तर असे कोणतेच शुभ कार्य किंवा मोठे कामं जे आहेत ते आपल्याला करायचे नाही. तुम्हाला जर वाढदिवस वगैरे असेल तुमच्या मुलाचा तर तो तुम्ही घालू शकता, पण अगदी साध्या पद्धतीने घातला तर अतिशय उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर अजून काही नियम आहेत की जे आपण पितृपक्षामध्ये पाळले पाहिजे, ते म्हणजे मांसाहार जो आहे तो पूर्णतः वर्ज्य ठेवायचा आहे. कोणत्याही प्रकारचा मांसाहार या पितृपक्षामध्ये आपल्याला करायचा नसतो. तर बरेच जण जे आहेत ते काही श्रावण महिना पाळतात, परंतु मांसाहार जो आहे तो नंतर सुरू करतात किंवा मद्यपान करणं, असे व्यसन करणं जे आहे ते सुद्धा चुकीचं मानलं जातं. तर या कालावधीमध्ये चुकूनही आपण मांसाहार करू नये किंवा कोणत्याही प्रकारचं व्यसनसुद्धा करू नये. त्याचबरोबर आता ज्यांना ज्यांना शक्य होतं ते कांदा लसूण विरहित जेवण जे आहे ते जेवता. 15 दिवस जे आहेत ते आपल्या पितरांचे असतात आणि त्यांची जास्तीत जास्त सेवा करण्याचे हे दिवस असतात. आणि या सेवेसाठी आपण कांदा लसूण किंवा जे तामसिक पदार्थ असतात तर त्यांचं भोजन करू नये असं सांगितलं जातं. आणि म्हणून बरेचसे जण हा सुद्धा नियम पाळतात की पितृपक्षामध्ये तामसिक भोजन किंवा मग पितृपक्षामध्ये कांदा लसूण जो आहे तो खाल्ला जात नाही. तर असे हे अगदी छोटेसे असे नियम आहेत की जे आपल्याला पितृपक्षामध्ये सर्वांनाच पाळायचे आहे आणि ते पाळणंसुद्धा शक्य होणार आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवतांची पूजा करावी की नाही करावी, तर पितृपक्षामध्ये आपण आपल्या देवघरातल्या देवतांची व्यवस्थित अशी पूजा जशी रोजच्या प्रमाणे करतो तशीच पूजा आपल्याला पितृपक्षामध्ये सुद्धा करायची आहे. पितृपक्षामध्ये याहून जास्त आपण आपल्या पितरांची सेवा करायला हवी. मग पितरांच्या सेवेसाठी आपण काय करू शकतो, तर सर्वात महत्त्वाचं सकाळी उठल्यानंतर प्रत्येक महिलेने पहिल्या दिवसापासून हे काम करायचं आहे. तुमचा मासिक धर्म असेल तरीसुद्धा तुम्ही हे काम करू शकता किंवा नसेल तर तुम्ही हे काम करू शकता. अगदी आंघोळ झालेली नसेल तरीसुद्धा तुम्ही हे काम करू शकता. तर हे काम काय आहे, सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर आपल्या मुख्यद्वार उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेचच एक तांब्याभर पाणी जे आहे ते तुम्हाला शिंपडायचं आहे. असं का करायचं आहे मुख्यद्वाराच्या बाहेरच्या बाजूला असं का करायचं आहे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडेल. तर असं म्हणतात की आपले पितर जे आहे ते इतर तिथींनासुद्धा आपल्या मुख्यद्वारावरती दरवाजावरती येऊन उभे राहतात आणि पितृलोकामध्ये पाण्याची फार कमतरता आहे, म्हणून त्यांना पाण्याने तृप्त करण्यासाठी आपण त्यांच्यासाठी एक तांब्याभर पाणी जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती शिंपडायचं असतं. तुम्हाला जर हे शक्य झालं तर नक्की करा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आपले पितर जे आहे ते तृप्त होणं महत्त्वाचं आहे. ते जर तृप्त झाले तर आपल्याला भरपूर आशीर्वाद देतात आणि आपल्या घरावरचे पितृदोष जे आहे ते नाहीसे होतात. तर हे एक काम करायचं आहे. जर महिलांना असं वाटत असेल की मासिक धर्म आहे तर मी कसं करू, तुम्ही घरातल्या पुरुषांना सुद्धा सांगू शकता. त्याचबरोबर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्या देवघरामध्ये, आता देवघरामध्ये तर आपण रोजची पूजा जी आहे ती रेग्युलर जशी करतो तशीच करायची आहे, पण देवघरामध्ये आपल्या पितरांसाठी रोज एक लाकडी पिढं किंवा मग लाकडी एक पाट जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या पाटावरती एक तांब्याभर पाणी जे आहे ते झाकून आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही देवघराच्या दरवाजामध्ये ठेवू शकता किंवा देवघरामध्ये आजूबाजूला जिथे जागा असेल तिथे ठेवायचं आहे. हे कोणासाठी, तर हे आपल्या पितरांसाठी पाणी जे आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्हाला देवघरामध्ये शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एका पिढ्यावरती किंवा एका पाटावरती किंवा मग अगदी खाली ठेवलं आपलं जो किचन असतो त्याच्यावरती तरीसुद्धा चालेल. एक तांब्याभर पाणी जे आहे ते पितरांच्या नावाने पितरांसाठी दिवसभर आणि रात्रभर भरून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते पाणी ओतून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा भरायचं. असं सलग 15 दिवस जे आहे ते आपल्या घरामध्ये पितरांसाठी पाणी जे आहे ते आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे नियम पाळून हे पितृपक्ष जो आहे, पितृपंधरवाडा जो आहे तो व्यवस्थितरित्या आपल्याला घालवायचा आहे. याच्यामुळे हे दोन उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमचे जे काही पितृदोष लागलेले असतील तर ते पितृदोषसुद्धा दूर होणार आहेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.